भाजीवाली भाजी घ्या. भाजीवाली भाजी घ्या.
किती रुपयाचं दिलं ग भाजी?
कुठली पाहिजे?
शिमला मिरची आणि टमाटर.
हे घ्या.
किती रुपये झालं?
पन्नास रुपये.
मावशी, तुम्ही भाजी छान आणतात, पण प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करू नका. हे घ्या.
एक करते मी आकाश पाताळ एक करते पोटच्या लेकरासाठी प्रत्येक आई. आकाश पाताळ एक करते पोटच्या लेकरासाठी प्रत्येक आई. पोटची लेकर आड जात नाही. को को करोडो लेकरांना करोडो लेकरांच्या पाठीशी उभी राहते मी, ती फक्त रमाई, ती फक्त रमाई. होय, मी रमाई म्हणजेच रमाई भीमराव आंबेडकर. माझ्या वडिलांचे नाव भिकू धुत्रे असे होते आणि माझ्या आईचे नाव रखमाबाई असे होते. माझ माझी परिस्थिती अत्यंत खूप गरिबीची होती. माझे प माझे प माझी परिस्थिती माझे बालपण याच परिस्थितीत गेलेले आहे. मा मी थोडी मोठी झाल्यावर माझा विवाह भीमराव रामजी आंबेडकर यांच्याशी झाला. त्यांनी मला लिहायला वाचायला घरातच शिकवलं. नंतर भीमरा माझे पती भीमराव दाब वीरेश दाभो दाभोडे निरेश सयाजीराव गायकवाड यांच्या शिष्यवृत्ती घेऊन ते अमेरिकेला अमेरिकेला गेले. त्याचवेळी माझे सासरे रामजी आंबेडकर व दीर आनंदराव या यांचं निधन झालं. धन्यवाद.
माझे नाव रुक्मिणी. माझे पतीचे नाव विठ्ठल. माझे सासर म्हणजे आळंदी.
स्थानामानात ज स्थानामानात जगात देऊ मराठी भाषेला. स्थानामानात जगात देऊ मराठी भाषेला, देऊ मराठी भाषेला, आपल्या मराठी भाषेला, देऊ मराठी भाषेला, आपल्या मराठी भाषेला. पाठवा मराठी शाळेत तुझ्या लेकान लेकीला, पाठवा मराठी शाळेत तुझ्या लेकान लेकीला. शिक्षण घेता आता त्यांनी आपल्या बोली भाषेतून, शिक्षण घेता आता त्यांनी आपल्या बोली भाषेतून. होईल विकास मराठ्यांचा सिद्ध झाले विज्ञानातून, होईल विकास मराठ्यांचा सिद्ध झाले विज्ञानातून. नको करूस विचार कोणती चांगली मराठी शाळा. नको करूस विचार, कोणती चांगली मराठी शाळा. ज्ञान विज्ञान करा त्यांचे, शिक्षण मिळे तुझ्या बाळा. ज्ञान विज्ञान करा त्यांचे, शिक्षण मिळे तुझ्या बाळा. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र व मैत्रिणींनो, मी विश्वास विजयकुमार दिनकर, सर्वांना माझा नमस्कार. माझा विषय आहे निसर्ग माझा मित्र. निसर्ग माझा सखा सोबती, बालपणीचा मित्र खरा. निसर्ग माझा सखा सोबती, बालपणीचा मित्र खरा. त्याच्या सानिध्यात राही एकत्रित साजन सोहळा. त्याच्या सानिध्यात राही एकत्रित साजन सोहळा. निसर्ग ठेवी सुखी आम्हाला, कधी न देई दुःख आम्हा. निसर्ग ठेवी सुखी आम्हाला, कधी न देई दुःख आम्हा. निसर्ग फक्त आमचा मित्रही नाही, खरं तर तो आमचा माता पिता. निसर्ग फक्त आमचा मित्रही नाही, खरं तर तो आमचा माता पिता. मित्रांनो, पृथ्वी हा एक सुंदर गृह आहे. निसर्ग ही देवाकडून मिळालेली एक अनमोल आणि मौल्यवान देणगी आहे. निसर्गाने मानवाला भरपूर काही दिले. आपला निसर्ग बऱ्याच नैसर्गिक सौंदर्याने नटलेला आहे, त्याचा आपण आनंद घेऊ शकतो. निसर्ग आपला मित्र आहे. हीच ती शक्ती आहे जी पृथ्वीवर सर्व काही होते. आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा या गरजाही पूर्ण होतात. निसर्गाने आपल्याला प्राणवायू दिला आहे. सकाळची शुद्ध हवा आपल्याला निरोगी आणि मजबूत बनवते. बागेतील वृक्ष हिरवळ पाहून मानसिक ताणतणाव कमी होते. भर फळांनी भरलेली झाडे आपल्याला नम्र राहायला शिकवतात. निसर्ग हा फक्त मान मानवाचा मित्र नसून तो पक्षी, पक्षी, कीटक यांचाही मित्र आहे. निसर्गातील वाहत्या नद्यांचा आवाज, झाडांची फळा सावली, फळे, घरटे, पक्ष्यांचा मधुर आवाज, ताजी शुद्ध हवा, निरभ्र आकाश, चंद्र, सूर्य, डोंगर, दऱ्या, धबधबे, पावसाच्या सरी, शेतातली पिके ही सर्व निसर्ग पाहून माणूस माणसाचे मन प्रसन्न होते. निसर्ग कधी आपल्या वस्तूंचा वापर स्वतः करत नाही, तो फक्त मानवाची मदत करतो. एकट्ठा होऊन प्रयत्न करूया. धन्यवाद.
व्यासपीठावरील मान्यवर्ग मान्यवर्ग वंदनीय गुरुजन आणि माझ्या मैत्री मैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. मी सोनू वीरेन सोनवणे, इयत्ता सहावी ब मध्ये शिकतो. चंद्रशेखर आझाद एक चंद्रशेखर आझाद हे एक क्रांतिकारी होते. चंद्रशेखर का जन्म तेईस जुलाई उन्नीस सौ छह में हुआ था. उनके पिता का नाम पंडित सीताराम तिवारी था. उनके आई का नाम उनके माता का नाम जगरानी देवी था.
चंद्रशेखर आजाद ने भारत के लिए हंसते हंसते अपने प्राणों की आहुति दे दी. चंद्रशेखर आजाद को किसी भी हालत में ब्रिटिश पुलिस पकड़ना चाहती थी. चंद्रशेखर ने अपने सहयोगी का सम्मान रख के तीन ब्रिटिश क्रिमिनलों को मार गिराया और निकलने का कोई रास्ता नहीं था, इसलिए अपने बंदूक से खुद खुशी कर ली और मृत्यु को गले लगा लिया. धन्यवाद.
मित्रांनो, माझे नाव साहिस्ता अफसर खान. मी आता आठवी ब मध्ये शिकते. आज मी तुमच्यासमोर एक बार्बी गर्ल बनले आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला तुमच्यासमोर एक छोटंसं गाणं बोलणार आहे. ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकावे ही माझी नम्र विनंती. I'm a Barbie girl in the Barbie world. Imagination, it's creation. Let's go party, miss the party. I'm a Barbie girl.
बोल परत.
माझा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला. माझ्या वडिलांचे नाव लखोजी जाधव व माझ्या आईचे नाव म्हाळसाबाई होते.
नमस्कार, माझे नाव शुभ्रा अशोक निकम. आज मी जिजाऊ बनले आहे. तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली, हद्दीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचे नाव जिजाऊ ठेवले गेले. अंगणातली तुळस गोठ्यातली गाय, अंगणातली तुळस गोठ्यातली गाय, घरातली माय. ह्यांच्याकडे कोणी वाक वाकड्या नजरेने पाहत असेल त्याची गय केली जाणार नाही. ही शिकवण आम्ही शिवबा शिवराजांना दिली. धन्यवाद.
नमस्कार, आज मी तुमच्यासमोर एक देशाचं गाणं सादर करीत आहे. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप सी रोशन, तेरी हवा का जिंदा, तू बादल है मेरा, मैं तेरा परिंदा. है अर्ज है दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शान हो. कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिगर में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप सी रोशन, तेरी हवा का जिंदा, तू बादल है मेरा, मैं तेरा परिंदा.
Good morning everyone. My name is Tanu Shriram Mane. I am studying in seventh standard. Today I am playing today I am playing role of teacher. Teacher is very important of part of society. They gives knowledge, they help in study. Teacher is like our second parents. Teacher is respected on Indian cities. Teachers Day celebrate on fifth September every year. Thank you.
नमस्कार बालमित्रांनो, मी आहे राजमाता जिजाबाई. शहाजीराजे माझे शहाजीराजेंची पत्नी व शिवरायांची माता. शि- मी शिवरायांना घडविले, त्यामुळे माझ्या हातून सर स्वराज्य निर्मितीचे मुख पवित्र कार्य घडले. सर्व जनता सुखी झाली. मराठ्यांचे स्वतंत्र राज्य तयार झाले. माता कशी असावी याचे मी निर- याचे मी आदर्श निर्माण करून दिले. जि- जिच्या हाती पाळण्याची दोरी, जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती राष्ट्राची उद्धार करी, ती राष्ट्राची उद्धार करी. धन्यवाद.
स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, शब्दही अपुरे, शब्दही अपुरे पडले तुमची गुणगाया, शब्दही अपुरे पडले तुमची गुणगाया. विधवा अनाथांच्या तुम्ही बनला आई, विधवा अनाथांच्या तुम्ही बनला आई, त्रिवार वंदन करते तुम्हाला सावित्रीबाई, त्रिवार वंदन करते तुम्हाला सावित्रीबाई. धन्यवाद.